नमस्कार, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही दिवसापासून चर्चेमध्ये असलेला विषय आहे की इयत्ता 11वीचे या वर्षीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन्स हे ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून होणार आहेत. यासंबंधी विद्यार्थ्यांसाठी माहिती व्हावी, विद्यार्थ्यांना त्या प्रक्रियेची माहिती व्हावी, यासाठी मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यावा. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे की हे ज्ञान त्याला ॲडमिशनच्या प्रक्रियेचं आवश्यक आहे असणं, त्यामुळं त्यांनी तो व्हिडिओ पाहून घ्यावा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला त्या प्रक्रियेचा पहिला टप्पा, जो तुमचा 10वीचा ऑनलाईन निकाल लागणार आहे ना, त्यानंतर लगेच सुरुवात करायचा जो पहिला टप्पा असणार आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण हे रजिस्ट्रेशन जे आहे, म्हणजे सुरुवातीचा जो पहिला टप्पा असणार आहे रजिस्ट्रेशन प्रक्रियेचा, तो कसा करायचा आहे तो आपण इथं समजून घेऊया. रजिस्ट्रेशन असे करावे, नेमकं सुरुवातीची पहिली स्टेप असणार आहे ती कशी करायची ती आपण इथं प्रत्यक्षात डेमोच्या माध्यमातून पाहूया की नेमकं तुम्हाला गव्हर्नमेंटच्या त्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन कसं करावं लागणार आहे, काय काय प्रोसेस, काय काय टप्पे येतात ते इथं मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याची चर्चा करणार आहे. चला सुरुवात करूया. जेव्हा तुम्हाला जी संबंधित लिंक मिळेल, काही दिवसामध्ये तुम्हाला त्याची एक लिंक मिळणार आहे गव्हर्नमेंटची, की ज्या लिंकचा वापर करून आपल्याला ॲडमिशन प्रक्रियेची सुरुवात करायची आहे. जेव्हा ती लिंक तुम्ही मोबाईल ॲपमध्ये किंवा मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये कॉम्प्युटरच्या साहाय्याने जेव्हा एंटर करता त्यावेळेस तुम्हाला स्क्रीनवर असा पॅटर्न दिसेल. लिंक ओपन केल्याच्या नंतर फ्रंट पेज तुम्हाला असं दिसेल, government of Maharashtra school education and sport department वगैरे सगळं, आणि ही पहिलं पेज असेल त्यातलं. ठीक आहे. आणि इथं राईट साईडला जर तुम्ही पाहिलात तर तुमचे जे काही डिव्हिजन असतील, झोन असतील, ते इथं सगळे दिसतील तुम्हाला. ठीक आहे. जसे इथं मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, लातूर वगैरे सगळे दिसतील तुम्हाला. जे काय आहे झोन असतील किंवा डिव्हिजन असतील ना ते दिसतील. तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये, ज्या झोनमध्ये आहात त्या झोनला तुम्ही सिलेक्ट करायचं. इथं सुरुवातीच्या फ्रंट पेजवर आल्याच्या नंतर तुम्हाला असे झोन मिळतील पाहायला. त्यातला एक झोन जो तुम्ही ज्या झोनमध्ये तुम्ही राहताय त्या झोनला तुम्ही याला सिलेक्ट करायचं आहे. आता मी इथं डेमोसाठी मुंबई या झोनला सिलेक्ट करतोय. जर मुंबई झोनला सिलेक्ट केलं तर नेक्स्ट पेजवर घेऊन जायला जाईल तुम्हाला, ते असं असणार आहे.
हा, या पेजवर आल्याच्या नंतर इथं खाली काय दिसतंय पहा. म्हणजे सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे मिळेल पहा स्टुडंट रजिस्ट्रेशन. हे दोन पार्ट महत्वाचे असतात, स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि एक, आणि नंतर होणार आहे लॉग इन. आता तुम्ही जर ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला डायरेक्ट लॉग इन ID टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. बट तुम्ही लॉग इन रजिस्ट्रेशन नाही केलं असेल तर तुम्हाला अगोदर या पॉईंटवर यायचंय, स्टुडंट रजिस्ट्रेशनवर यायचंय आणि सुरुवातीला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आणि हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्टुडंट रजिस्ट्रेशन कसं चालणार आहे. म्हणजे तुम्ही इथं आल्याच्या नंतर लॉग इन न करता स्टुडंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचंय. मग त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पेजवर घेऊन जायला जाईल, ते असणार आहे या पद्धतीनं. ठीक आहे, इथे दिसतंय बघा मुंबई रिजनल एरिया म्हणून काही दिसतंय नाव, रिजन असे जे तुम्ही रिजन सिलेक्ट केलाय तो इथं तुम्हाला नाव दिसणार आहे. ठीक आहे, आता खाली हे जरा काही बॉक्स दिसतात बघा आपल्याला, ते काय काय ते लक्षात घ्या. ॲप्लिकंट्स 10th school area, तुम्ही दहावीला ज्या एरियामध्ये होता, दहावीला जी शाळा होती तुमची ती कोणत्या एरियामध्ये होती. ठीक आहे, विदिन MMR area म्हणजे हे मुंबई म्युनिसिपल एरिया असं सांगितलं त्यांनी इथं नाव. जे तुम्ही एरिया सिलेक्ट केला असेल तर त्याचं नाव येईल within that area, outside that area आणि आउटसाइड महाराष्ट्र स्टेट. म्हणजे जर महाराष्ट्राच्या बाहेरचे असाल तर अशा तीन पैकी कुठं असणार आहे तुम्ही. समजा तुम्ही मुंबई रिजनमध्ये असाल तुमची शाळा, तर तुम्ही इथे याला टिक करायचंय. जर तुमची मुंबई रिजनच्या बाहेरची शाळा होती आणि तुम्ही आता मुंबई रिजनमध्ये 11 साठी ऍडमिशन घेताय तर आउटसाइड असं लिहायचंय. आणि जर मुंबई नाही आणि कुठं महाराष्ट्राच्या बाहेरचा स्टुडंट होता आणि तो आता इथं महाराष्ट्रामध्ये 11th क्लाससाठी येतो तर आउटसाइड महाराष्ट्र स्टेट असं तुम्हाला इथं टिक मार्क करावं लागणार आहे. ठीक आहे, पुढे आहे ऍप्लिकंट स्टेटस, हे एक लक्षात ठेवायचं. स्टेटस काय आहे, तीन प्रकारचे स्टेटस आहेत. एक आहे फ्रेशर, एक आहे रिपीटर आणि एक आहे प्रिव्हियसली पास्ड. असे तीन पैकी कोणतं स्टेटस तुमचं असणार आहे इथं टिक मार्क करायचं आहे. फ्रेशर म्हणजे तुम्ही याच वर्षी दहावीची परीक्षा दिली 2025 लाच आणि पास झालात तर तुम्हाला फ्रेशरसाठी टिक मार्क करायचं इथं या बटनला याला टिक करायचं आहे राऊंडमध्ये या. आणि जर रिपीटर असाल, रिपीटर म्हणजे 2025 म्हणजे परीक्षा दिली बट तुम्ही फेल झालात, म्हणजे एखादा विषय आपण ATKT म्हणतो पहा त्याला, ओके, तर तुम्हाला यासाठी टिक करायचं. ATKT म्हणजे तुमचे दोन विषय गेले असतील तर तुम्हाला ATKT मध्ये प्रवेश मिळणार आहे, म्हणून त्यांनी रिपीटरसाठी इथं टिक मार्क करायचं आहे. ठीक आहे, रिअपिअर होणार आहेत ते, बरोबर, पुन्हा परत परीक्षा देणार आहेत, म्हणजे त्यांचे काही बॅकलॉग राहिलेले आहेत ते विषय ते विद्यार्थी इथं रिपीटरला टिक करतील. आणि जे मी सुरुवातीला सांगल्यासारखं प्रिव्हियसली पास म्हणल्यावर जे की लास्ट इयर 2024-25च्या अगोदर पास झाले ते काही दिले बघा, applicant has passed standard 10th earlier than 25, म्हणजे 2025च्या अगोदर जे पास झाले त्यांनी या ऑप्शनला स्टेटसमध्ये टिक करायचं आहे. ठीक आहे, चूक प्रोसेस कोणती होऊ नये याकडे लक्ष द्यायचंय. हे तिन्हीपैकी वरच्या तीनपैकी एक आणि खालच्या तीनपैकी एक टिक मार्क करायचा आहे. आणि नंतर लास्ट आहे पॉईंट पहा, student standard or sorry 10th standard or equivalent examination board. कोणता बोर्ड होता तुमचा स्टँडर्डचा, तो बोर्ड इथं तुम्हाला टिक करायचा आहे यापैकी. आता मॅक्झिमम मुलांचा SSC चा बोर्ड असेल जे महाराष्ट्रात होते का महाराष्ट्र स्टेट सेकंडरी स्कूल सर्टिफिकेटचं, जे मॅक्झिमम मुलं ही परीक्षा या स्टेट बोर्डमधून येतात. जर त्यांनी दहावीचा बोर्ड परीक्षेतून परीक्षा दिली असेल महाराष्ट्र बोर्डमधून तर त्यांनी हे टिक करायचे. काही विद्यार्थी CBSE through येतात तर त्यांनी इथं टिक करायचे, तुम्ही दहावीला हा बोर्ड घेतला होता. काही जण ICSE मधून येतात, काही इंटरनॅशनल बोर्ड मधून येतात. जे काही तुमचा बोर्ड आहे, तुम्ही एक्झाम दिलेली आहे, तुम्हाला त्याची पूर्ण माहिती असेल की आपण कोणत्या बोर्डून परीक्षा दिलेली आहे, त्यांनी इथं तो संबंधित बोर्ड इथं सिलेक्ट करायचा आहे. हे तीन टप्पे झाल्याच्या नंतर पुढच्या प्रोसेसला जावं लागते. ती प्रोसेस असणार आहे अशी. पुढे लगेच हे येत आहे, खाली स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन भरावी लागते. आता ही इन्फॉर्मेशन थोडी महत्वाची आहे, व्यवस्थित भरा, करेक्ट भरा, थोडंसं केअरफुली. ओके, काय म्हणते इथं बघा, state standard or equivalent examination, examination detail, दहावीचे examination detail आपल्याला भरायचे आहे. जर ह्या स्टेपला आला तुमच्याकडे काय असावं, 10thचा जो ऑनलाईनचा मार्क मेमो आहे, ऑनलाईन मार्क मेमो, जो काही रिझल्ट लागेल ना तुमचा सुरुवातीला ऑनलाईन रिझल्ट लागतो आणि त्याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. ठीक आहे, अँड तुमच्याकडे हे पण असावं हॉल तिकीट, एक्झामचं हॉल तिकीट सुद्धा असावं. ओके, यापैकी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे तुम्हाला इथं ते असणं आवश्यक आहे जेव्हा आपण ह्या एक्झामिनेशन डिटेलला भरणार आहोत त्यावेळेस. ओके, काय म्हणते बस सीट नंबर दोन्हीवर असतो तुमचा, ऑनलाईनच्या मार्किंगवर असेल आणि हॉल तिकीटवर असेल तो सीट नंबर तुम्हाला इथं भरायचा आहे. त्यानंतर आहे मंथ ऑफ एक्झामिनेशन, कोणत्या मंथमध्ये तुम्ही एक्झाम दिली. आता हे कसं असते बघा, रिपीटरवाल्यांनी कधी दिली होती, जुलैमध्ये दिली असेल तर त्यांनी तो लिहायचा आहे. इथं एरो मार्कला सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला अशा ऑप्शन्स येतील, फेब्रुवारी किंवा मार्च, जुलै वगैरे काय येतात ऑप्शन्स, ते तुम्ही संबंधित तुमच्या मार्क मेमो जो आहे ना त्याच्यावर ऑनलाईनचा मार्क मेमो काढलेला किंवा तुमच्याकडे जो मार्क मेमो आहे तुमचा दहावीचा त्याच्यावर पाहून तिथं मंथ सिलेक्ट करायचं आहे. आणि इयर ऑफ एक्झामिनेशन आता दिली असेल, फ्रेशर असतील तर 2025 मध्ये, रिपीटर असतील तरी 2025 किंवा ओल्ड प्रिव्हियसली पास असेल तर 2024 वगैरे काय असेल ते इथं वर्ष लिहायचं आहे. नेम ऑफ ॲप्लिकंट, तुमचं पूर्ण नाव, हा हे मात्र महत्वाचं आहे. इथं जे तुम्ही नाव लिहिता ते तुमचं मार्क मेमोवरचं नाव किंवा हॉल तिकीटवरचं नाव लिहायचं आहे. As per Mark memo. Okay, mark मेमोनुसार तुम्हाला इथं तुमचं नाव लिहायचंय, स्पेलिंग मध्ये चुका होऊ द्यायच्या नाहीत. तीच मी सुरुवातीला इन्फॉर्मेशन सांगितली मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन दिली. हे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना आणि नंतर तुम्ही डॉक्युमेंट सबमिट करताना डाटा जर मिसमॅच झाला, तफावत आढळली तर तुमचं त्या फेरीमधून ऍडमिशन्स बाद केलं जात असते. म्हणून इन्फॉर्मेशन करेक्ट फिलअप करायची आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. म्हणून जे काही तुम्ही माहिती लिहिता इथं नेम ऑफ ॲप्लिकंट, तुमच्या मार्क मेमोवर जो ऑनलाईनचा प्रिंटचा मार्क मेमो आलाय ना तुमचा, त्यावर जी माहिती आहे त्याच पद्धतीने माहिती फिलअप करायची आहे. ठीक आहे. चला पुढे काय म्हणते बघा, मोबाईल नंबर. हा मोबाईल नंबर इथं फिल करायचा आहे. चालूवाला मोबाईल नंबर ठेवा, त्या नंबरवर तुम्हाला नोटिफिकेशन मेसेजेस येत राहतात. व्हॉट्सअप नंबर असावा आणि कंटिन्यू चालू असावा, असा नंबर इथं द्यायचा आहे. ठीक आहे. ईमेल ID applicable जर असेल, म्हणजे कसं अवेलेबल असेल तर, सॉरी अवेलेबल असेल तर द्या, असेल तुमच्याकडे ईमेल ID तुमचा तर इथं मेन्शन करा, नाही असेल तरी चालतो. जनरली मुलांनी ईमेल ID बनवूनच ठेवावा, असलाच पाहिजे, म्हणून इथं मेन्शन करून टाका. ठीक आहे, असेल तर. पुढे सिक्युरिटी क्वेश्चन, हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे इथला. सिक्युरिटी क्वेश्चन काय असतो बेटा, की जेव्हा तुम्ही आपण असं होतंय की आपण आता पुढे जाऊन हे पासवर्ड आणि ID वगैरे तुम्हाला मिळणार आहे, तुमचा लॉग इन होणार आहे या साईटवर, तुम्हाला एक स्पेशल ID मिळणार आहे आणि तुमचा एक पासवर्ड असणार आहे. कधी कधी वेळेस असं होतंय की आपण आपला पासवर्ड किंवा ID विसरून जातो. ठीक आहे, तर त्यावेळेस तुम्हाला तो रिकव्हर करावा लागतो. त्यावेळेस हा सिक्युरिटी क्वेश्चन तुम्हाला तिथं विचारला जातो, त्याचा आन्सर तुम्हाला द्यावा लागते. म्हणून इथं सिक्युरिटी क्वेश्चन विचारलेला आहे. त्यात इथं काही एक 5-6 क्वेश्चन्स असणार आहेत. त्या 5-6 क्वेश्चन पैकी एक क्वेश्चन तुम्ही सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर त्या क्वेश्चनचा आन्सर पण तुम्हाला इथं लिहून टाकायचा आहे. आता क्वेश्चन कसा असू शकतो पहा, क्वेश्चन कसा असू शकतो, तुमच्या आजोबाचं नाव, what is your grandfather name, what is your favourite game, असं विचारू शकते. इथं आहे तसे ऑप्शन्स. हा, आजोबाचं नाव, आवडता खेळ कोणता आहे, फेवरेट मूवी कोणती आहे, बेस्ट फ्रेंडचं नाव सांगा, तुमच्या फेवरेट टीचरचं नाव सांगा, असे काहीतरी 5-6 क्वेश्चन्स असतील इथं. त्यापैकी एक क्वेश्चन सिलेक्ट करायचा. समजा तुम्ही बेस्ट फ्रेंडचं what is your best friend असं क्वेश्चन सिलेक्ट केला आणि पुढे त्याचं नाव लिहून टाकलं. तुमच्या बेस्ट फ्रेंडचं नाव जे आहे ते तुम्हालाच माहीत असणार आहे, तुम्ही त्याचं इथं नाव लिहून टाकायचं, म्हणजे त्याचा आन्सर पण करून टाकायचं आहे. ठीक आहे, म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही पासवर्ड वगैरे विसरला तर तुम्हाला तिथं फॉरगेट पासवर्डचा ऑप्शन मिळाला तर तुम्हाला ते सिक्युरिटी क्वेश्चन विचारला जातो आणि त्या सिक्युरिटी क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला तिथं एंटर करावं लागते. तर मग तुम्हाला पासवर्ड चेंज करून दुसरा पासवर्ड दिला जात असतो. ठीक आहे, या पद्धतीसाठी हे सिक्युरिटी क्वेश्चन सुद्धा व्यवस्थित नोट करून ठेवायचा आहे. ठीक आहे, पुढे आहे पासवर्ड. तुम्हाला इथं पासवर्ड फिल करायचा आहे. पासवर्ड पण स्ट्रॉंग क्रिएट करा. समजा एक उदाहरणासाठी मी सांगतो, तुमचं नाव घेतलं, नेम @ आणि एखादा समजा डेट ऑफ बर्थ घेतली सपोज तुम्ही, काही अशा पद्धतीने क्रिएट करू शकता. पासवर्ड क्रिएट करून टाकायचं, नाव @ आणि डेट ऑफ बर्थ वगैरे, किंवा जे काही योग्य वाटते तुम्हाला, पण तो पासवर्ड तुम्ही विसरू नये यासाठी इझी पद्धतीनं आणि स्ट्रॉंग पद्धतीचा असावा आणि तोच पासवर्ड इथं परत कन्फर्म करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे एवढी प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतर इथं जे ऑप्शन्स येईल ना रजिस्टरचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही ही पूर्ण माहिती करेक्ट भरल्याच्या नंतर रजिस्टर करून घ्यायचं आहे स्वतःला. ही कंप्लीट होते या ठिकाणी प्रोसेस रजिस्टरची. तुम्ही स्वतःला त्या साईटवर डिटेल माहिती भरून रजिस्टर केलेलं आहे. ठीक आहे, त्यापुढे मग आता रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्याच्या नंतरची प्रोसेस काय होत असते की वापस वापस आपण आपल्या साईटवर यायचंय. मी सुरुवातीला बोललो होतो की रजिस्ट्रेशन करावं लागतं एक प्रोसेस, आणि रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर दुसरी प्रोसेस असते लॉग इन. मग आता हे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया इथं एंड झालेली आहे. इथून पुढे जो पार्ट 1 असतो ऍडमिशन प्रक्रियेचा पार्ट 1 आणि पार्ट 2 हे फिल करण्यासाठी तुम्हाला हे दोन पार्ट भरण्यासाठी तुम्हाला आता लॉग इन करावं लागते. आणि इथं येतो प्रश्न आयडीचा. पासवर्ड तुम्ही सेट केला होता, आयडी कुठं आहे सर? मग आता मी थोड्या वेळाखाली मागे जे सांगलं होतं मोबाईल नंबरची एंट्री, या ठिकाणी तुम्ही जे इथं मोबाईल नंबर एंटर केला होता त्या मोबाईल नंबर जसं तुम्ही इथं रजिस्टर करताना रजिस्टर केल्या केल्या तुम्हाला त्या संबंधित मोबाईल नंबरवर मेसेज येतो, टेक्स्ट मेसेज येतो आणि त्या टेक्स्ट मेसेजमध्ये तुम्हाला तुमचा आयडी पाठवला जातो. तो आयडी पाठवलेला तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मेसेज मोबाईल जवळ असावा रजिस्ट्रेशन करताना. ज्या नंबरला तुम्ही तिथे रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये मेन्शन केलं होतं त्या मोबाईल नंबरचा जो मोबाईल नंबर आहे चालू तो तुमच्या जवळ प्रत्यक्षात असावा, कारण की त्यावेळेस ताबडतोब तुम्हाला रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालंय आणि तुमचा आयडी, लॉग इन आयडी हा आहे म्हणून मेन्शन करून ते क्रिएट करून पाठवतात. ठीक आहे, तो लॉग इन आयडी इथं मेसेज थ्रू आलेला इथं तुम्हाला एंटर करायचा आणि पासवर्ड जे तुम्ही सेट केला होता तो इथं टाकायचा आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. तेव्हा तुम्ही पुढच्या प्रोसेसला लॉग इन होता. तुमचा सेपरेट लॉग इन झालेला पार्ट पुढे तुम्हाला दिसायला लागतो. पार्ट 1, पार्ट 2 सगळी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढे दिसायला लागते आणि ती पुढे संबंधित इन्फॉर्मेशन आपण भरावी लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एवढंच लक्षात घेतलंय की स्टुडंट्सना रजिस्ट्रेशन कसं करायचंय, काय माहिती त्याला असणं आवश्यक आहे, काय कागद त्याच्याजवळ असणं आवश्यक आहे, कोणता प्रोसेसला फॉलो करायचं आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लॉग इन झाल्याच्या नंतर जो पार्ट 1 आहे तो कसा फिल करायचा आहे, काय असते आवश्यक त्यामध्ये भरणं, आणि पार्ट 2 या संबंधित व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पुढे या चॅनलवर मिळत राहतील. तर सर्वांना विनंती आहे की Typical Indian Master या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून कारण की प्रोसेसमध्ये लवकरात लवकर तुम्हाला ती प्रोसेस ॲडमिशनची जी काही प्रक्रिया आहे त्या संबंधीचे व्हिडिओ मी बनवत राहील, तर तुम्हाला अगोदरच अर्लियर माहीत होत राहतील की प्रोसेस कशी असणार आहे. म्हणून बेल आयकॉन दाबून ठेवायचं आहे, ऑन करून ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती होईल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती करेक्ट जात राहिली तर ते ॲडमिशन प्रोसेसमध्ये चुकीची माहिती भरणार नाहीत, त्यांना सोपं जाईल आणि ही ॲडमिशन प्रक्रिया सरळतेनं, सोप्या पद्धतीनं स्मूथली फॉलो करून घेतील, पूर्ण करून घेतील, ही अपेक्षा यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेअर करा प्लीज. Thanks for watching. सर्वांचे धन्यवाद.